दिल्लीच्या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण देशभरासह राज्यभरामध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर या हाय अलर्टमध्ये महाराष्ट्रातील धार्मिक स्थळं असतील, रेल्वे स्टेशन असतील किंवा जे काही गजबजलेले ठिकाण आहेत त्या ठिकाणी सुद्धा हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि ठिकठिकाणी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्यातलं हे शेगाव रेल्वे स्टेशन आहे. या स्टेशनवरती सुद्धा सुरक्षा यंत्रणा वाढवण्यात आलेली आहे. जे काही रेल्वे पोलीस असतील, GRP असेल, येणाऱ्या जाणाऱ्या रेल्वे प्रवाशांच्या बॅगा तपासणी करतायत किंवा रेल्वे प्रवाशांची जी काही चौकशी आहे ती सुद्धा या ठिकाणी करत आहेत आणि सुरक्षा यंत्रणा सुद्धा या रेल्वे स्टेशनवरती वाढवण्यात आलेली आहे. आपल्यासोबत रेल्वेचे अधिकारी आहेत, रेल्वे पोलीस अधिकारी. आपण त्यांना विचारूया की नेमकी कशा पद्धतीने सुरक्षा व्यवस्था वाढवून, काय सांगाल, कशा पद्धतीने सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे? काल जो स्फोट झाला, आपण कशा पद्धतीने रेल्वे प्रवाशांची चौकशी करतात आणि कशा पद्धतीने तुमची सुरक्षा व्यवस्था वाढवली?
दिल्लीत झालेल्या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर शेगाव रेल्वे स्थानकावर उचित आणि चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. CCTV माध्यमातून पण सर्व स्पॉटवर लक्ष ठेवण्यात येत आहे. तसेच प्रवासी यांना पण सूचना केल्या की कोणतीही संदिग्ध वस्तू किंवा संदिग्ध व्यक्ती आढळल्यास तात्काळ GRP, RPF किंवा पोलिसांना त्वरित कळवावे.
नक्कीच जे काही रेल्वे स्टेशनवरती प्रवासी येत आहेत त्यांचीसुद्धा या ठिकाणी चौकशी होत आहे. रेल्वे सुरक्षेचे जे कर्मचारी आहेत त्यांचीसुद्धा या ठिकाणी पहारा वाढवण्यात आलेला आहे आणि जे काही प्रवासी स्टेशनवर येतात त्यांना सूचना देण्यात येतात की जी काही संशयित वस्तू असेल किंवा संशयित व्यक्ती असेल त्यांच्यापासून दूर राहावं, अशा पद्धतीची सूचना रेल्वे पोलिसांकडून देण्यात येत आहेत. आणि एकंदरीत पाहिलं तर संपूर्ण जो परिसर आहे रेल्वे स्टेशनचा तो सध्या या सुरक्षा यंत्रणांच्या निगराणीखाली आहे. अशा पद्धतीनं ही सुरक्षा यंत्रणा रेल्वे स्टेशनवरती वाढवण्यात आली आहे. कॅमेरामन निलेश देशमुखसह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Shegaon, Buldhana.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.